नमस्कार सर्वांचे आपल्या कथालेखन Marathi Story या चॅनेलमध्ये स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत त्या कथेचं नाव आहे नवरात्र. लेखक आहेत दत्ता जोशी. तर याआधी जर तुम्ही आपल्या चॅनेलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की सबस्क्राईब करून घ्या. कथेकडे वळूया. मी रंजना, एका सामान्य घरातून पुढे आलेली सामान्य मुलगी. दिसायला देखील सामान्यच. घरातून खूप विरोध होता तरी स्वतःच्या मतावर ठाम राहून शिक्षण पूर्ण करून नोकरी करणारी एक साधी पोलीस कॉन्स्टेबल, एवढीच माझी ओळख. पण परवा माझ्याच हातून एक मोठा गुन्हा घडला. कोणता गुन्हा घडला हे सांगण्याच्या आधी माझ्या घरचे वातावरण सांगणं खूप गरजेचं आहे. मी आधीच सांगितलं त्याप्रमाणे आमचं घर अतिशय सामान्य परंतु पापभीरू, कटाक्षाने सोवळे ओळे पाळणारे आहे. वयाच्या मानाने मला फार लवकर पाळी आली. त्यामुळे या 4 दिवसात बाजूला बसावे, कोणत्याही गोष्टीला हात लावू नये, देवपूजा करू नये, तुळशीला पाणी घालू नये असे संस्कार माझ्यावरती तेव्हापासून केले गेले आणि तेच माझ्या अंगवळणी पडले. मलाही त्यात काही चुकीचं अथवा वावगं वाटत नसे. आता हे वागणं थोडंसं कालबाह्य वाटतं, परंतु आई आणि वडिलांना मात्र हे इतकं साहजिक वाटत असे की त्यात काही चुकीचं आहे असं त्यांना वाटत नसे. आणि त्या गोष्टीचा कोणालाही त्रास होत नसल्यामुळे आम्हीही त्या गोष्टीला कधी आक्षेप घेतला नाही, कारण अशा भागातून त्यांना खूप आनंद मिळत असे. मला आठवतं तेव्हापासून आमच्या घरी आलेला कोणीही माणूस उपाशीपोटी कधीच परत गेलेला नसेल. धर्मशास्त्रात चातुर्मासाचे जे नियम सांगितले असतात त्याचं आई आणि वडील कटाक्षाने पालन करत. घरात रोज हरिपाठ, गुरुचरित्र पारायण, पांडव प्रताप, ज्ञानेश्वरी यापैकी कोणत्या ना कोणत्या ग्रंथाचे वाचन केले जाई. आमच्या घरी दर पौर्णिमेला सत्यनारायणाची पूजा होत असे. म्हणजे वडिलांनी गुरुजींना आधीच सांगून ठेवलेलं होतं की पौर्णिमेच्या दिवशी न चुकता पूजा सांगायला यायचं. पूजेनंतर गुरुजींचं जेवण आमच्या घरी व्हायचं. कोणाच्याही घरी जेवण न घेणारे गुरुजी आमच्या घरी मात्र आनंदाने प्रसाद भक्षण करत. त्याचा वडिलांना खूप आनंद होई. आम्ही आहाराच्या बाबतीत देखील अतिशय जागरूक होतो. निव्वळ चातुर्मास काय, पण कधीही आमच्या घरी शाकाहाराशिवाय कोणते जेवण बनायचं नाही. त्यामुळे मांसाहारासोबत येणारे खाणेपिणे या गोष्टी तर फार दूर राहिल्या. कामाच्या ठिकाणी देखील वडील अतिशय पापभीरू आणि अतिशय प्रामाणिक होते. त्यांनी कधीही कोणाकडून 5 पैसे लाच म्हणून घेतले नाही. बिना कष्टाने मिळणाऱ्या पैशाला ते अलक्ष्मी मानत आणि अलक्ष्मी म्हणत. अशा पैशांचा त्यांना कधीही मोह पडला नाही. ते नेहमी गायत्री मंत्राचा जप, गायत्री मंत्राचे कितीतरी अनुष्ठान त्यांनी केलेले होते.
कोणतंही काम करताना त्यांच्या तोंडी गायत्री मंत्राचा जप सतत सुरूच असे. त्यांचं गायत्री देवीचं प्रेम पाहून त्यांच्या ऑफिसने त्यांच्या रिटायरमेंटच्या वेळी गायत्री देवीची मूर्ती भेट म्हणून त्यांना दिली होती. याचा त्यांना खूप अभिमान वाटत असे. गावात गावात कोणताही साधू पुरुष आला की वडिलांना भेटल्याशिवाय जात नसे. कितीतरी स्तोत्र मंत्र त्यांना नित्यपठणाने तोंडपाठ होती. त्यामुळे गावात होणाऱ्या नवरात्र उत्सवात त्यांना देवीच्या पूजेचा मान किंवा आरतीचा मान प्रामुख्याने दिला जाई. बऱ्याच वेळा तर ते बोलता बोलता सहज एखादे प्रवचन केल्याप्रमाणे बोलत असे. त्यांचे बोलणे समोरचा व्यक्ती मंत्रमुग्ध होऊन ऐकत असे. आमच्या घरात व्यक्ती चार, आई वडील, मी आणि माझा भाऊ. सगळ्या पंचक्रोशीमध्ये आमचं घर एक आदर्श घर म्हणून प्रसिद्ध होतं. आम्हा मुलांना देखील त्यांनी अतिशय स्वाभिमानाने वाढवलेलं होतं. नोकरीसाठी कोणालाही 5 पैसे द्यायचे नाही आणि देणारही नाही अशा बाण्याने नोकरी मिळवायला सांगितली. त्यांच्या आशीर्वादाने खरोखरच मला आणि माझ्या भावाला दोघांनीही कोणाचीही शिफारस न करता आणि अगदी 5 पैसे न भरता सरकारी नोकरी मिळाली. हे सर्व आपण केलेल्या कर्माचे फळ आहे, याबद्दल त्यांचा पूर्ण विश्वास होता. उपास तपास करण्याच्या बाबतीत आई वडिलांच्या मागे नसे. चातुर्मासात एक वेळा जेवण, एकादशीचा पूर्ण उपवास, नवरात्रात 9 दिवस कडकडीत उपवास असे आमच्या घरात दर 2-3 दिवसाआड उपवास पाळला जात असे. अतिशय आनंदी आणि समाधानी असं आमचं कुटुंब होतं. मला शहरात पोलीस कॉन्स्टेबल म्हणून नोकरी लागली. मी शहरात एकटी राहू लागली. आईला माझी एकटी राहते म्हणून काळजी वाटायची. ती नेहमी देवीला नवस करायची की माझी बदली आपल्याच गावी होऊ दे. असे नवस बोलून ती देवीची खणा नारळाने ओटी भरायची आणि खरोखरच एका वर्षानंतर माझी बदली आमच्याच गावी झाली. आमच्या गावाचं देवीचं मंदिर म्हणजे गावाचं अढळ श्रद्धास्थान. देवीचे मंदिर गावाच्या बाहेर होतं. त्या मंदिरावर अतिशय सुंदर कोरीवकाम केलेलं होतं. ते अतिशय जागृत ठिकाण होतं. समाजा एखाद्या व्यक्तीने खोटं काम केलं तर देवीच्या साक्षीने त्या व्यक्तीचा न्यायनिवाडा केला जाई. अगदी म्हणजे अगदी साधी गोष्ट आरोपी व्यक्तीला आपण निर्दोष असल्याचं सिद्ध करण्यासाठी करावी लागे. ती म्हणजे हातामध्ये कोरडे दर्भ घेऊन देवीच्या मंदिराच्या मागे असलेल्या तलावात हात बुडवणे. जर ती व्यक्ती निर्दोष असली तर तिला काहीच होत नसे, पण जर ती दोषी असली तर त्या थंड पाण्यात देखील त्या व्यक्तीच्या हाताला टरारून फोड येत असत.
आणि ही गोष्ट अगदी खरी आहे असं सांगणाऱ्या व्यक्ती गावात खूप होत्या. त्यामुळे देवीच्या समोर कोणीही खोटं बोलत नसे आणि ते दिव्य करायला तयार नसे. आजूबाजूच्या कोणत्याही खेड्यात लग्न झालं की ते नवीन लग्न झालेलं जोडपं त्या देवीच्या दर्शनाला ओटी भरायला आल्याशिवाय राहत नसे. त्या देवीला शुद्ध मनाने केलेला कोणताही नवस खाली जायचा नाही. अतिशय रेखीव आणि सुंदर असलेली देवीची मूर्ती पाहिल्यानंतर मनाला खूप समाधान लाभायचं. मला तर ते देऊळ लहानपणापासून खूप आवडत होते. त्या मंदिराच्या मागे सुंदर तलाव होता. देवी जागृत ठिकाण म्हणून पंचक्रोशीत प्रसिद्ध होती. त्या देवीच्या ठिकाणी नवरात्रात मोठी यात्रा भरत असे. त्याचसोबत त्या मंदिरात 9 दिवस अनेक कीर्तनकारांची कीर्तनं, भजन, जप, तप असे भरगच्च कार्यक्रम चालू असत. नवमीच्या दिवशी नवचंडीचा होम केला जाई. 9 दिवस तिथं अखंड भंडारा चालू असे. रात्री कीर्तनं आटोपली की देवीची आरती होई. आता माझा विश्वास नाही, परंतु त्या आरतीच्या वेळी अनेक बायकांच्या अंगात देवी येत असे. त्या बाया केस मोकळे सोडून घुमत असत. त्यावेळी मला त्यांची भीती वाटायची, पण कुतूहलही खूप वाटायचं. एरवी कोणाशी न बोलणाऱ्या गरीब बाया, सासूच्या हाताखाली मुकाटाने काम करणाऱ्या सुना आरती सुरू झाली की कपाळाला मळवट भरून देवीच्या पुढे घुमायच्या, तर कोणी केस मोकळे सोडून नाचायच्या. ते दृश्य भीतीदायक आणि थरारक असायचं. अष्टमीला बायका बेभान होऊन घागरी फुकत. ते दृश्य तर लोक नजरबंदी झाल्यासारखे बघत असत. त्यावेळी अगदी नास्तिक असलेला माणूस देखील त्या दृश्याने भारावून जायचा. सगळ्यांची देवीवर श्रद्धा गाढ व्हायची. खूप लांबून लांबून आजूबाजूच्या सगळ्या परिसरातून लोक दर्शनासाठी येत. देवीला ही गर्दी होई. दर्शनासाठी तासन तास रांगा लागायच्या. तासन तास रांगा लावाव्या लागत, पण लोक देवीचे दर्शन घेतल्याशिवाय जात नसत. वडील या देवीच्या संस्थानाचे विश्वस्त होते माझे. त्यांच्या काळी सगळे कार्यक्रम धार्मिक असत. परंतु जसा जसा काळ बदलला तसतसे काळानुसार कार्यक्रम बदलवण्याची मागणी होऊ लागली आणि कार्यक्रमात मुख्य मोठा बदल केला गेला जो त्यांच्या पचनी पडणारा न होता, तो म्हणजे गरबा. का कुणास ठाऊक त्यांना गरबा हा प्रकारच आवडत नसे, कारण ही महाराष्ट्राची संस्कृती नाही असा त्यांचा ठाम विश्वास होता. या 9 दिवसात उपवास तापास करावे, व्रत नियम पाळावे, देवीची आराधना करावी आणि दसऱ्याला सीमोल्लंघन करावे असा त्यांचा साधा सरळ मार्ग होता. गरबा आला. गावातील तरुण मुलं मुली गरबा खेळायला यायला लागली. खेळणाऱ्या मुलामुलींपेक्षा बघणाऱ्यांची खूप गर्दी व्हायला लागली. गरबा खेळता खेळता मुलामुलींची प्रेम प्रकरणं सुरू झाली. अनेक मुली गावातून पळून गेल्या. गरब्याच्या ठिकाणी इतकी गर्दी व्हायला लागली की त्या ठिकाणी पोलीस बंदोबस्त ठेवायची वेळ आली.
साहजिकच देवीच्या गाभाऱ्यात देखील भक्तांची गर्दी वाढली. तिथे देखील बंदोबस्त ठेवावा लागला. एक दिवस मला वरून ऑर्डर आली की देवीच्या गाभाऱ्यात उभं राहून भक्तांना व्यवस्थित दर्शन घेऊ द्यायचं, कोणताही अनुचित प्रकार घडणार नाही इकडे लक्ष द्यायचं. ही ड्युटी माझ्यावर आली. 9 दिवस देवीच्या जवळ उभं राहायला मिळणार याचा मला व्यक्तिशः खूप आनंद झाला होता. 2 दिवस खूप आनंदात गेले, पण तो आनंद किती क्षणिक आहे याची मला कल्पना देखील नव्हती. तिसऱ्या दिवशी मी सकाळी जागी झाली आणि बघते तर काय, तिसऱ्या दिवशी मी सकाळी जागी झाली आणि बघते तर काय, माझी पाळी आलेली होती. मला तर काय करावे काहीच सुचेना. मी आपली सुन्न होऊन बसून राहिली. आई लवकर उठून देवीच्या समोर बसली होती. वडीलही जप करत होते. नवरात्र चालू असल्यामुळे आईला कसं सांगावं तेही मला कळेना. या कारणासाठी सुट्टी कशी मागावी, अशी सुट्टी ऑफिस मान्य करेल का, हे देखील समजत नव्हतं. प्रश्न खूप गंभीर होता. बाहेर बंदोबस्त करायचा असता तर थोडंफार समजून घेतलं गेलं असतं, पण या अशा अवस्थेत नुसताच बंदोबस्त करायचा नव्हता, तर त्या देवीच्या पवित्र गाभाऱ्यात 8 तास देवीच्या जवळ उभं राहायचं होतं. त्या कल्पनेनेच मी घाबरून गेले, कारण आमच्या घरात नेहमी धार्मिक वातावरण असायचं आणि आम्ही हे फार फार म्हणजे फार मानायचो. कीर्तनानंतर होणारी आरती, त्या आरतीमध्ये अंगात येणाऱ्या बायका, त्या घागरी फुंकणाऱ्या बायका, 9-9 दिवस कडक उपवास करणाऱ्या बायका, देवीच्या समोर चालणारं होम हवन, कडक सोवळं पाळणारे गुरुजी, सगळा गाभाराभर पसरलेला तो धुपाचा वास, देवीसमोर पडलेल्या ओट्या, फळांचे ढीग आणि फुलांच्या माळांनी झाकलेला देवीचा घट, तो अखंड जळणारा दिवा आणि त्या सगळ्यात अंगभर हिरवं पातळ नेसलेली दागिने घातलेली, मोठ्या मोठ्या डोळ्यांची जीभ बाहेर काढलेली, हातात शस्त्र घेतलेली देवीची तेजस्वी मूर्ती. पाळीच्या त्या अपवित्र दिवसात तिच्या त्या तेजस्वी पवित्र गाभाऱ्यात उभं राहायचं, नुसत्या कल्पनेनेच मला घाम सुटला, तोंडाला कोरड पडली, पोटात दुखायला लागलं. आईला सांगायच्या आधी आपल्याकडूनच जर काही करता आलं तर बघावं म्हणून मी हेडक्वार्टरला फोन लावला. सिनियर इन्स्पेक्टरला माझी परिस्थिती सांगितली. मला 4 दिवसाच्या रजा मिळावी म्हणून त्यांना विनंती केली. परंतु माझी सर्व परिस्थिती, माझं म्हणणं ऐकल्यावर मला सहानुभूती दाखवण्याऐवजी त्या माझ्यावरच ओरडल्या. त्या म्हणाल्या, मिस रंजना, तुम्ही हे जे कारण सांगता आहात त्याला काहीही अर्थ नाही. सध्या सगळा पोलीस स्टाफ बंदोबस्तात लागलेला आहे आणि अशा अवस्थेत मी तुमची रजा मंजूर करू शकत नाही. आणि जर तुम्ही स्वतःच्या जबाबदारीवर सुट्टी घेतली तर तुमच्यावर मी शिस्तभंगाची कारवाई करायला मागे पुढे बघणार नाही. तेव्हा ताबडतोब तयार व्हा आणि बंदोबस्ताला जा. काय देवीचा कोप होईल ते बघून घेऊ. अशा कणखर आवाजात त्या मला ओरडल्या. माझ्यापुढे पर्याय नव्हता. मी सुन्न होऊन त्या फोनकडे बघत होते. माझ्या डोळ्यातून पाण्याच्या धारा वाहत होत्या. नाईलाजाने मी उठली, सॅनिटरी पॅड घेतले, तयारी करायला बाथरूममध्ये गेली. तयार होऊन ड्युटीला जाताना आईला येते आई असं म्हणताना माझे हातपाय थरथर कापत होते. आईला कशाचीच काही कल्पना नव्हती. मी घरातून निघाली. जसं मंदिर जवळ यायला लागलं तसे तसे माझे पाय पुढे जायचं नाव घेईनात. अक्षरशः माझ्या अंगातून घामाच्या धारा सुरू झाल्या होत्या. शेवटी मी देवीलाच मनातल्या मनात हात जोडले आणि देवीला म्हणाले, देवी माते, हे जे काही झालं आहे त्यात माझा काही दोष नाही, हे तुला माहीत आहे, तुला सर्व माहीत आहे. माझ्या मनात नसताना मी तुझ्या पवित्र गाभाऱ्यात प्रवेश करत आहे, याचा मला खूप खेद आहे, पण माझा नाईलाज आहे. मला क्षमा कर देवी माता. मी नवरात्रानंतर हातात दर्भ घेऊन तळ्यात हात घालून तुझ्याकडून न्यायनिवाडा करून घेईल, पण आता मात्र मला क्षमा कर. आणि मी गाभाऱ्यात प्रवेश केला. देवीकडे न बघता मी माझ्या कामाला सुरुवात केली. अपराधीपणाची भावना माझ्या मनात आटोकाट भरलेली होती. आणि बघता बघता नवरात्र संपून गेली. हाच तो मी केलेला अपराध. आता नवरात्र संपलेली आहे, देवीचा गाभारा मोकळा आहे आणि आता नवस स्पर्धेची फेडण्याची माझी पाळी आहे. मी गुरुजींना कोरडा दर्भ मागितला. त्यांनी माझ्याकडे आश्चर्याने पाहिलं आणि दर्भ दिला. मी तो दर्भ घेऊन देवीच्या मागे तलावाकडे आली. डोळे मिटून देवीचं स्मरण केलं. डोळे बंद असतानाच तलावाच्या पाण्यात हात घातला. पुढे नंतर नंतर काय झालं? काय झालं नंतर? परिणाम तुम्ही बघताच आहात. नवरात्रात उत्कृष्ट ड्युटी बजावल्याबद्दल माझी पदोन्नती झाली. ही एक प्रकारे देवीची कृपाच आहे. देवी अखंड माझ्या मागे उभी आहे. समाप्त. ही एक छोटीशी स्त्रीविशेष कथा होती. लेखक होते दत्ता जोशी आणि ते सांगत आहेत की ही कथा जी तुमच्यापुढे सादर केली आहे ती सादर कथा फक्त मनोरंजन कथा किंवा कथा म्हणून वाचावी. त्यात कोणाच्याही धार्मिक भावना दुखावण्याचा हेतू नाही किंवा अंधश्रद्धा पसरवण्याचा सुद्धा हेतू नाही. तरीही जरी कोणाचे मन दुखावले गेले असेल, धार्मिक भावना दुखावल्या गेल्या असतील तर आधीच ते सर्वांची माफी मागत आहेत आणि मीही तुमच्या सर्वांची माफी मागत आहे. कथा जर आवडली असेल तर जास्तीत जास्त मित्रपरिवारांसोबत शेअर करायला विसरू नका आणि कमेंटद्वारे कमेंट करून नक्की कळवा. तसेच तुम्हाला ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्याचप्रमाणे कथा आवडली असल्यास चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तसेच बेल आयकॉनवर क्लिक करून ऑलवर सेट करा, म्हणजे तुम्हाला नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लगेच असेच मिळत राहतील. पुन्हा भेटूया अशीच एक नवीन आणि सुंदर कथा घेऊन. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद. Bye bye.